બોલા પંડે શ્રી જ્ઞાન દેવ કા પંડર નાથ મહારાજ કી ચલા પાઉ आमच्या वारेकऱ्यांच्या कडल्यानं आम्ही भोवमान कळत कसं केलं पाव समजून घे वारेकाऱ्यांची टोपी सगळे सोपलेच तो वारेकारी आलो

आणि हांव हांगच्यान देवाक सांगलेलें सांगलेले तूं तू येतलो तेन्ना तुज्या पंढरपुराक या क्षेत्रांतल्यान तुज्या त्या तीर्थक्षेत्रात माझ्या जाईसर वारी सुरवात बरें खूप हांव जेन्ना हांव ज्यानच हंगच्या म्हाज्या बायल भुरग्यांक घेवन केले आज हे सगळे ग्रामस्थ सगळे म्हाका खूप बरें दिसता की आज आम्ही एकातल्यान आता आम्ही दहा जण उभे झाल्या हंगर खूप बरें दिसता आ, कितले किलोमीटर असा या अंतर आणि किले किलोमीटर पार करतात हांच्या तीनशे पासष्ट किलोमीटर असा हे आणि जसे जसे जातात मध्ये बारा तेरा टप्पे जातात हे तेरा टप्पे तेरा दिसांचा प्रवास हो त्याप्रमाणे कित किलोमीटर असं आम्ही मापनात जसं रातचं राव मुंबई पण त्या प्रमाणे आम्ही चलतात तुम्ही खंयच्या दिसाक थंय पावपाचे आषाढी एकादशी पावता का पहिली दिसा आषाढी एकादशीच्या पहिली दिसाक आज दशमी दशमीक आम्ही भायर सरतात आम्ही आता हांव सप्तमीक पंढरपुराक दाखल जातलो पायी जेन्ना वारी करता तुमी अशें कितें केन्ना तुका अनुभव कितें येयला किंवा त्रास अशें हो जाल्यार विठ्ठलाच्या दर्शनाक वयता आसतना न्ही त्रास अशें मनशाचें शरीर म्हणटा ते त्रास आसताच पण त्याच्या नामस्मरणा भीतर यात्रा त्रास म्हाका काय आता खूप इतले वर्ष झाले पाय जड जाता खरे पण एक ओढ लागली इकडे असता की देवा विठ्ठला हा तुझ्या चरणाकडे केना पावतले काय तुझे केना चरण स्पर्श जातले काय म्हणजे या उद्देशान चलतना मरे जावं अंग शरीरची दूक कायच आमकां लागली ना लागंक ना आणि देव ते सगळे आपल्याचे सगळे उडून निभवून घेतात आणि आपले आज आम्ही खूपशे वर्ष पळतात जे कारण त्याची जी, जी फॅमिली असा त्याचे मित्र परिवार कितकशीच वर्ष झाले हांगच्यान ते वारी करतात आणि एक सांगपाचे म्हणजे जे देऊळ त्याने विठ्ठल रकुमाईची बांधला हा ते एक स्वतः खर्चान त्यांनी बांधले आसा आणि खुबशे हांगसर प्रोग्राम्स तो करता आणि एक हे वातावरण आमच्या वाठारा मिराबाग वाढारात सुंदर असे वातावरण त्याने निर्माण केलेलं आसा आणि जेन्ना ते वयता एक अशी उमेद दिसता की ही जी गजाल आसा ही फाटल्यान फक्त एक उमेद आनी आणि देवाबद्दल जी भावना असा ह्यो हो गजाल शक्य आतां तो उलयला आम्ही आयकले खरोखर मनाच्यान बरें दिसलें की एक अशी भावना देवाबद्दल दे ते की ते तो आणि जे त्रास जाता वॉटेवर कितें जाता पण ते कृपेन ते सगळे सोडून दिता आणि एक उमेदन आणि भावनेन हे प्रवास करता असे जे भावने प्रवास करतात जेणेकर खरंच श्रद्धा असे का बेस्ट वचपूक श्रद्धेशिवाय ह्या कांच शक्य ना की जर श्रद्धा असत्याच ते एक प्रवास जाता की जवळ जवळ तेरा चौदा दिस चलव जवळ जवळ तीनशे पासष्ट किलोमीटर म्हणजे चलत वसप हे तितके इजी टार्गेट ना हे सगळ्यां खबर आहे की आज आम्ही दोन तीन किलोमीटर चल जुपसो त्रास जाता कोणा त्यांचे पास शेगीत चलप आणि देवादर्शन घेऊन आमचे वारकरी जे पंढरपूरात एवरी इयर वयतात गीम किती असू आणि प्रवास करून ते वेगळे वेगळे विषयाचे घराकडे कोणा कोणाचे राहून लोक त्यांना वेलकम करतात आज त्यांची फुडे कार्य वच पंढरपुरात चालू केले असा हा त्यांना सगळ्यांना ता शबासकी तापली किया त्यांनी दिल्लश दोलून कितीच वर्ष करता आणि त्यांना दुसरे लोकही जॉईन जातात सो त्यांना शुभेच्छा दि बरे भाषेन त्यांनी वसून देवाकडे वसून भेट करून त्यांनी पुतून बरे भाषेन येऊचे असे त्यांना सगळ्यांना ऑल द बेस्ट म्हणत ऐकू युगी अठ्ठावीस विठ्ठेवरी उभा सखा माझा पांडुरंगा पंढरीची वार्ताहरात वर्षानं जी दुर्मान जे वारं हर वर्षात किती वर्षा झाली आमचा भाऊ जो आता बाहेर सर आणि खरोखरच त्या विठ्ठल पवला आणि त्यांनी त्या विठ्ठलाच्या तरी आशीर्वादात उभे केले असे श्रद्धेने एकट वयेनंतर पाच जण झाले आज ते सगळे वाढत गेले असा विठ्ठलाची जर आषाढी एकादशीच दीस जर पण ते असा मोठा उत्सव जो असा पंढरपुरच्या तीरार जाता आणि खातीर वारकरी जे असतात ते गोयभर देशभरातले वारकरी जे ते मोठ्या उत्साहान पंढरपुराची वाढ जी, बर वार जी पायी वारी असा ती चलता म्हणून एक प्रत्येकाला एक विठ्ठला बद्दल जर भावना श्रद्धा असत मनीस पंढरपूर पावता ही एक ख्याती असा कारण थोडे लोक फक्त शो ऑफ कर आपण भक्त जे असा आणि जे वारकरी म्हणतात ते खरी महिनोभर जी आयारी करतात आणि विठ्ठलाच्या वारेक मोठ्या भक्तीभावां आणि विठ्ठल रुक्मयचे दर्शन खातीर पंढरपुराक हे आषाढी एकादशीच्या दिसा पवता म्हणून हो उत्सव जो असा उत्सव आमकां हर वर्षा काणकोणच्यान जे भावीक आसा ते येता तशेंच दुर्भा नगरांच्या जर खास करून आमचे भाऊ आसा ते कितलीच वर्ष झाली पहिली वयतालो आतां आता बरोबर अनेक जे भक्तगण जे ते तयार जाल्ले आसा आनी ते पायेवारी काय त्यांनी सुरवात आसा तेंची पायी वारी जी आसा पंढरपुरा वी सुखमय जाऊची